नमस्कार, Sata's Kitchen तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दाल तडका आणि जीरा राईस. आपण बाहेर जेवायला गेलो की अगदी आवर्जून मागवतो दाल तडका आणि जीरा राईस. अगदी तशाच चवीची दाल तडका आणि जीरा राईस आपण घरी एकदम सोप्या पद्धतीने बनवू शकतो. आता उन्हाळा चालू आहे, उन्हामुळे फारशी भूकही नाही लागत, त्यामुळे आपण रात्रीच्या जेवणासाठी असे हलके फुलके नक्कीच बनवून घेऊ शकतो. आपण बनवलेला दाल तडका आणि जीरा राईस इतका टेस्टी होतो की तुम्ही आठवड्यातून दोन तीन वेळा नक्कीच बनवता. चला तर मग पहिल्यांदा आपण दाल तडका बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी आपण तुरीची डाळ घेतलेली आहे. चमच्याच्या मापाने चार चमचे तुरीची डाळ घेतली आहे. यामध्ये आता आपण दोन चमचे मुगाची डाळ टाकून घेऊया आणि एक चमचा हरभऱ्याची डाळ टाकून घ्यायची आहे. तुम्ही जर वाटीच्या मापाने घेणार असाल तर एक वाटी तुरीची डाळ घ्यायची, अर्धी वाटी मुगाची डाळ घ्यायची आणि पाऊण वाटी हरभऱ्याची डाळ घ्यायची. आता आपण याला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया आणि तिला शिजवून घेणार आहोत. शिजवण्यासाठी कुकरमध्ये मी डाळ टाकून घेतलेली आहे. यामध्ये आता आपण एक टोमॅटो टाकून घेऊया. आपण इथे एक वाटी डाळीसाठी तीन वाट्या पाणी टाकून घेतले होते. आता यामध्ये एक चमचा तूप टाकून घेऊया आणि अर्धा चमचा हळदीची पावडर टाकून घेऊया. याला छान मिक्स करून मीडियम गॅसवर आपल्याला तीन शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. असा मिक्स डाळीचा दाल तडका बनवला की एकदम टेस्टी तयार होतो. तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण झाकण काढून पाहूया. डाळ छान शिजलेली आहे. याला आता आपण तडका देऊन घेणार आहोत. डाळीला आपल्याला इथे घोटायचे नाही. तडका देण्यासाठी इथे मी कढईमध्ये दोन चमचे तूप टाकून घेत आहे आणि एक चमचा तेल टाकून घ्यायचे आहे. आपण एकदम हॉटेलसारखी टेस्ट बनवणार आहोत, त्यामुळे तूप आणि तेल याचा वापर करत आहोत. आता त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकून घेतली आहे आणि अर्धा चमचा जिरं टाकून घेतले आहे. दोन्हीही छान तडतडले की यामध्ये आपण थोडा खडा मसाला टाकून घेणार आहोत. खड्या मसाल्यामध्ये दोन तेजपान, एक चक्री फूल, दोन तुकडे दालचिनीचे आणि एक छोटी वेलची टाकून घ्यायची आहे, म्हणजे डाळीला छान टेस्ट येते. आता आपण यामध्ये बारीक कापलेला कांदा टाकून घेऊया आणि त्याला छान परतवून घेणार आहोत. इथे मी एक टोमॅटो बारीक कट करून घेतला होता, तोही टाकला आहे, तो दाखवायचा विसरला आहे. आता यामध्ये आपण बारीक कट केलेला लसूण टाकून घेऊया. लसूण टाकला की यामध्ये थोडीशी हिरवी मिरची बारीक कट करून टाकून घ्यायची आहे आणि त्यालाही छान परतवून घ्यायचे आहे.
आता आपण एक चमचा लाल मिरचीची पावडर टाकून घेतली आहे आणि एक चमचा मीठ टाकून घेतलेले आहे. त्यालाही छान मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण जी डाळ शिजवून घेतली होती ती टाकून घेऊया. डाळीला आपण घोटून घेतलेले नाही, फक्त चमच्याने मिक्स करून घेतले होते. डाळ टाकून झाल्यावर तिला आपण मिक्स करून घ्यायचे आहे आणि नंतर त्यामध्ये थोडेसे पाणी टाकून घ्यायचे आहे. पाणी आपल्याला एकदम थोडे टाकायचे आहे. आपण दाल तडका बनवत आहोत, तो जरा घट्ट असतो, त्यामुळे पाणी कमीच वापरायचे. आता डाळ छान उकळलेली आहे. वरतून आपण कोथिंबीर टाकून घेऊया आणि डाळीला तडका देऊन घेणार आहोत. तडका देण्यासाठी इथे मी एका तडक्याच्या भांड्यामध्ये एक चमचा तेल गरम करून घेतले आहे. आता त्यामध्ये दोन तीन लाल सुक्या मिरच्या टाकून घेऊया. मिरच्या थोड्याशा लाल झाल्या की गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता आपण तडक्यामध्ये अर्धा चमचा लाल मिरचीची पावडर टाकून घेऊया आणि तो तडका आपल्या डाळीवर टाकून घेणार आहोत, म्हणजे डाळ तडक्याला छान लाल रंग येतो. आता आपला दाल तडका तयार झालेला आहे. याला आपण साईडला ठेवून घेणार आहोत आणि जीरा राईस बनवण्याची तयारी करून घेऊया. जीरा राईस बनवण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये एक चमचा तूप गरम करून घेतले आहे. तूप गरम झाले की त्यामध्ये एक चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. आपण जीरा राईस बनवत आहोत म्हणून जिरं थोडं जास्त टाकून घ्यायचं आहे. जिरं छान तडतडलं की यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. इथे मी दोन ग्लास पाणी टाकून घेतलेले आहे. आपण एक ग्लास तांदूळासाठी दोन ग्लास पाणी इथे वापरणार आहोत. आता यामध्ये एक चमचा मीठ टाकून घेऊया. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. आता पाण्याला आपल्याला उकळी आणण्यासाठी दोन मिनटं झाकून ठेवूया. पाण्याला उकळी आलेली आहे. यामध्ये आपण तांदूळ टाकून घेणार आहोत. इथे मी बासमती तांदूळ वापरलेला आहे. त्याला अर्धा तास पहिले भिजवून घेतले होते, ते टाकून घेऊया. तांदूळ तुम्ही कुठलाही वापरू शकता. तांदूळ टाकून झाल्यावर त्याला छान मिक्स करून घेणार आहोत आणि त्यावर झाकण ठेवून चार पाच मिनटं शिजवून घेऊया. चार पाच मिनटं झालेली आहेत. आपण झाकण काढून घेऊया. भातातले सर्व पाणी आटलेले आहे आणि भातही छान शिजलेला आहे. आता आपला जीरा राईस तयार झालेला आहे. गॅस बंद करून घ्यायचा आणि वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तुम्हीही या प्रकारे दाल तडका आणि जीरा राईस नक्की बनवा आणि आवडल्यास मला कमेंट करून कळवा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अशा सोप्या सोप्या recipes बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्ही ही रेसिपी वेळात वेळ काढून पाहिली त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. चला तर मग आपण अशाच सोप्या रेसिपीमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.